ओरिजिनल बुद्धिस्ट कम्युनिटीचा एक भाग आहे ही Sandhya Rajurkar. आजपासून 40 वर्षापूर्वी जर मला तुम्ही भेटला असतात तर मी 13 आरत्या, पोथीचे पारायण आणि खूप देवाधिकांमध्ये रमलेली Sandhya Rajurkar तुम्हाला बघता आली असती. पण आज जी Sandhya Rajurkar तुमच्या समोर उभी आहे त्याला कारण फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढं सगळं ताट बाबासाहेब आंबेडकरांनी पंचपक्वानांनी भरलेलं संविधानाच्या रूपाने आमच्या समोर आणून ठेवलेलं आहे आणि तेच जर आम्हाला नीट खाता येत नसेल, जेवता येत नसेल, पाहता येत नसेल तर त्या संविधानाचं जे काही चालू आहे ते थांबणार कसं, यावर विचार आणि चिंतन आणि मंथन होण्याची गरज आहे. आपली स्वतःची आदर्श व्यवस्था आपल्याला निर्माण करायची आहे आणि त्यासाठी भारतीय संविधान एकमेव आधार असणार आहे, एकमेव आधार असणार आहे. आपण सगळे एका उद्देशाने इथे जमलेला आहात की विहाराची निर्मिती करून त्या विहारामध्ये विद्यार्थ्यांना विद्यार्जनासाठी संधी उपलब्ध करून द्यायची. आम्ही नागपूरमध्ये सुद्धा विहारामध्ये अलीकडे अभ्यासिका सुरू केलेल्या आहेत आणि त्या अभ्यासिकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विद्यार्जनासाठी आमच्या विहारातून सुद्धा गेल्या 5 वर्षामध्ये 48 विद्यार्थी राज्य आणि केंद्र शासनाच्या सेवेमध्ये सामील झालेले आहेत. हे विहाराचं काम खऱ्या अर्थानं हे विहाराचं काम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं होतं की विहार ही विद्यार्जनाची केंद्र झाली पाहिजे आणि अलीकडे या विहारांचं स्वरूप बदलू लागलेलं आहे आणि या लाखांदूरमध्ये सुद्धा एक विहाराची निर्मिती होती आहे आणि हे विहार लवकरच पूर्णत्वास येईल आणि इथे जमलेला जो उपासक उपासिकांचा समुदाय आहे तो निश्चितपणे दानपारमिता पाळणारा समाज आहे आणि या समाजाकडून या विहाराला भरघोस अशी मदत प्राप्त होणार आहे. मी आपल्याला सांगितलं पाहिजे की बाबासाहेबांनी सांगितलं होतं की आपल्याला दर रविवारी विहारामध्ये गेलं पाहिजे. मला असं वाटतं की आपल्यापैकी प्रत्येकजण विहारामध्ये जात असेल.
इथे जमलेल्या बहुतांश उपासक आणि उपासिका, त्यातही उपासिकांची जबाबदारी खूप मोठी असते आणि प्रत्येक वेळेस प्रत्येकच कार्यक्रमामध्ये उपासिकांची संख्या ही मोठ्या संख्येने असते. म्हणून मी आपल्याला सांगितलं पाहिजे, अमनजी कांबळे यांनी उल्लेख केला की आपण या लाखांदूरमध्ये OBCंना जोडण्याचं काम करत आहात आणि त्यांनी व्याख्या पण सांगितली की OBC म्हणजे कोण? Original Buddhist community. Original Buddhist कम्युनिटीचा एक भाग आहे ही Sandhya Rajurkar. आजपासून 40 वर्षापूर्वी जर मला तुम्ही भेटला असतात तर मी 13 आरत्या, पोथीचे पारायण आणि खूप देवाधिकांमध्ये रमलेली Sandhya Rajurkar तुम्हाला बघता आली असती. पण आज जी Sandhya Rajurkar तुमच्या समोर उभी आहे त्याला कारण फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरांनी जर माझ्या जीवनाला स्पर्श केला नसता तर कदाचित ही Sandhya Rajurkar आज या लाखांदूरमध्ये येऊन तुमच्या समोर बोलली नसती. हे परिवर्तन 40 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचल्यानंतर झालेलं आहे. आणि म्हणून मी ज्या समाजामधून आपल्या समोर आलेली आहे, आज मला बोलताना लोक त्या समाजाचा उल्लेख पण करत नाही, मला बुद्धिस्ट समजतात. आणि 40 वर्षापूर्वी जो बुद्ध धम्म स्वीकारला तो स्वीकारल्यानंतर माझ्याकडे बघितल्यानंतर मी बुद्धिस्ट आहे असं वाटतं की नाही? वाटतं का? वाटतं का? Thank you. Me Buddhist आहे याच्यासाठी की मी खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांची लेक आहे. मी आंबेडकरी आहे याचा अर्थ मी खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेक आहे. मला पाहिल्यानंतर, माझ्याशी बोलल्यानंतर, माझ्या वागण्याकडे, माझ्या बोलण्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला असं दिसेल की मी खरी भीमकन्या आहे. आपल्यापैकी प्रत्येकाला भीमकन्या, भीमपुत्र व्हायचं आहे आणि याच्यासाठीच या धम्म संमेलनाचं आयोजन केलेलं आहे असं मला वाटते. आम्हाला कोणत्या पक्षात जायची गरज नाही, आम्हाला कोणत्या धम्मात जायची, आमचा धम्मच इतका मजबूत आहे की आम्हाला कोणाकडे लाचारी पत्करण्याची गरज नाही. पण आम्हाला तो आमच्या आचरणात आणताना इम्प्लिमेंटेशनमध्ये आम्ही कुठेतरी कमी पडतो आणि म्हणून आम्हाला मागण्याची वेळ येते.
आज या धम्म संमेलनाच्या निमित्तानं मी आपणास सांगू इच्छिते की आम्ही मजबूत आहोत, मजबूर नाही. आम्ही कोण आहोत? मजबूत आहोत, मजबूर नाही. आणि म्हणून आमच्या मजबुरीचा फायदा घेणाऱ्यांना आम्हाला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे आणि त्याच्यासाठी 2024 हे लक्ष, कारण आता आमच्या हातून आरक्षण गेलेलं आहे. आमच्या लेकरा बाळांना आता नोकऱ्या मिळणे नाही. आमच्या हातून शिक्षण हिसकावून घेतलं जात आहे. आता आम्हाला शिक्षणाची सुद्धा संधी मिळू नये असं षडयंत्र रचल्या जात आहे. आणि या धम्म संमेलनाच्या माध्यमातून मी आपणास सांगेन की जे बुद्धाचं तत्वज्ञान आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तत्वज्ञान आहे, ते तत्वज्ञान अंमलात आणण्याची ही वेळ आलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण या गोष्टीची जर आज अंमलबजावणी केली नाही तर उद्याचा दिवस वाईट असेल, उद्याचा दिवस वाईट असेल आणि उद्याचा दिवस आमचा नसेल. एवढं सगळं ताट बाबासाहेब आंबेडकरांनी पंचपक्वानांनी भरलेलं संविधानाच्या रूपाने आमच्या समोर आणून ठेवलेलं आहे. आणि तेच जर आम्हाला नीट खाता येत नसेल, जेवता येत नसेल, पाहता येत नसेल तर त्या संविधानाचं जे काही चालू आहे ते थांबणार कसं, यावर विचार आणि चिंतन आणि मंथन होण्याची गरज आहे. नुसतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे शिल्पकार होते असं म्हणून चालणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते विशिष्ट जातीसाठी लिहिलेलं नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्व समाजाचे होते, सर्व धर्माचा विचार करणारे होते. आणि म्हणून मी आपल्याला एक गोष्ट सांगितली पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना सगळ्यात पहिल्यांदा 340 कलम हे OBC साठी लिहिलेलं आहे. पण मूर्ख OBCच्या हे लक्षात येत नाही, भैताड समाजाच्या हे लक्षात येत नाही. हे कधी येणार हे समजून सांगण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे. आता आपण घेतलंच आहे अंगावर तर शिंगावर आपल्याला घेऊन जाणं भाग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा संविधान लिहित होते, मी आपल्याला सांगितलं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा संविधान लिहित होते, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, डॉक्टर पंजाबराव देशमुख हे बाबासाहेबांना भेटायला गेले. हा मी किस्सा याचा मुद्दाम याच्यासाठी सांगत आहे की OBC समाजाला हे समजलं पाहिजे आणि हे सांगण्याचं काम तुम्हाला आणि मला करायचं आहे.
भाऊसाहेब पंजाबराव देशमुख जेव्हा बाबासाहेबांना भेटायला गेले तेव्हा बाबासाहेब नुकतेच एक हातात कागद असले आणि बाबा पंजाबराव देशमुखांना म्हणतात, त्यांचं welcome करतात आणि तो कागद त्यांच्या हातात सुपूर्द करतात आणि स्वतः मॉर्निंग वॉकला निघून जातात. बाबासाहेब जेव्हा मॉर्निंग वॉक करून परत येतात तेव्हा भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसतात. हे अश्रू कशासाठी आले असतील? हे अश्रू कशासाठी आले असतील? भाऊसाहेब बाबासाहेबांना म्हणतात की बाबासाहेब, जी गोष्ट मागण्यासाठी किंवा जी गोष्ट सांगण्यासाठी मी तुमच्याकडे आलो होतो ती ऑलरेडी तुम्ही करून टाकलेली आहे. आणि ती गोष्ट होती 340 कलम, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी OBC साठी लिहिलेलं आहे. 341 ST साठी लिहिलं आहे, 342 SC साठी. स्वतःच्या समाजाचा विचार हा नंतर केलेला आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे आणि ज्या OBC समाजामध्ये आपण जाणार आहात त्यांना सुद्धा सांगितली पाहिजे. पण हे सांगत असताना आपली एक जबाबदारी आहे. आपण ख्रिश्चन समुदायाकडे बघा, आपण मुस्लिम समाजाकडे बघा, त्यांनी स्वतःची आयडेंटिटी निर्माण केलेली आहे. ख्रिश्चन बाई म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर तिचं एक व्यक्तित्व आपल्यासमोर उभं राहते. एक मुस्लिम बाई म्हटल्याबरोबर आपल्यासमोर तिचं एक व्यक्तित्व आपल्यासमोर उभं राहतं. पण बुद्धिस्ट बाई म्हटलं की आपल्यासमोर एक व्यक्तित्व उभं राहत नाही. आता येता येता आम्हाला बोलता बोलता ज्ञानेश्वर दादा म्हणाल्या की पांढऱ्या साड्या आणि निळे किनार असलेल्या बाया जिकडे जात असतील तिकडे आपण जाऊ. पांढरी साडी आणि निळी किनार असलेली बाई म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची भीमसैनिकच आहे. ही आयडेंटिटी भीमसैनिक बाईनी निर्माण केलेली आहे. ही आयडेंटिटी भीमसैनिकांनी निर्माण केलेली आहे. पण बुद्धिस्ट बाईचं काय? बुद्धिस्ट बाईचं काय? हा प्रश्न माझा तुमच्यासाठी आहे. आणि मी बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानावर, बाबासाहेबांनी आमच्यासाठी जे जे काही करून ठेवलेलं आहे त्यावर प्रचंड विश्वास आहे. आणि माझ्या जीवात जीव असेपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचं जे काम आहे ते काम पुढे नेण्यासाठी जो काही माझा वाटा असेल तो वाटा उचलण्याचं ध्येय मी निश्चित केलेलं आहे.
आणि त्या ध्येयाने मी वाटचाल करत आहे. म्हणून आपल्यालाही सांगेल, आपण बाबासाहेबांची लेकरं आहोत आणि बाबासाहेबांची लेकरं म्हणून आपली जी जी काही जिम्मेदारी आहे ती आपल्याला पार पाडायची आहे आणि खचून न जाता पार पाडायची आहे. आपली स्वतःची आदर्श व्यवस्था आपल्याला निर्माण करायची आहे आणि त्यासाठी भारतीय संविधान एकमेव आधार असणार आहे, एकमेव आधार असणार आहे. बुद्धांनी जे काही सांगितलेलं आहे, ज्ञानेश्वर दादा रक्षकांचं एक पुस्तक आहे, हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर. म्हणजे ज्या व्यक्तीने स्वतःच्या हातात तलवार घेतली नाही त्यांनी आज जगावर आपलं राज्य निर्माण केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचे शस्त्र वापरलेले नाही. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा फक्त लेखणी हे एकमेव शस्त्र वापरून या भारतातच नव्हे तर जगात आपल्या अस्मितेचा छाप उमटवलेला आहे. त्या बाबासाहेब आंबेडकरांना, त्या बाबासाहेबांच्या कार्याला आम्ही कितीही नमन केलं तरी ते अपुरं राहणार आहे. आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की जगायचं असेल तर बाबासाहेब आंबेडकरांसारखं जगा, जगायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सारखं जगा, जगायचं असेल तर क्रांतिबा ज्योतिराव फुल्यांसारखं जगा, जगायचं असेल तर सावित्रीबाई फुल्यांसारखं जगा. जेव्हा जेव्हा मातोश्री रमाईचा दिवस येतो आणि मला कुठेतरी बोलायला पाचारण केलं जातं तेव्हा मातोश्री रमाईचा त्याग आठवल्यानंतर तोंडातून शब्द फुटत नाही. ती आमची मातोश्री रमाई आम्हाला आठवली पाहिजे, ती सावित्री आम्हाला आठवली पाहिजे आणि न्याय कसा करायचा हे शिकवणारी जिजाऊसुद्धा आम्हाला आठवली पाहिजे. आणि यासाठी या धम्मसंमेलनाचं आयोजन आहे असं मला वाटते. आपण सगळे सुज्ञ आहात. आपल्यासमोर मी खूप जास्त बोलणार नाही, फक्त जाता जाता एवढंच सांगेल की आपण भीमाची लेकरं आहोत, आपण शिक्षित आहोत, आपण सुशिक्षित आहोत, आपण नोकऱ्या करतो, पण नोकरी करणाऱ्या समाजाला हे समजलं पाहिजे की आपण काहीतरी देणं आहोत आणि आपण काहीतरी देणं आहोत आणि त्यासाठी आपण आपल्या खिशात जो काही पैसा आहे, आपल्या घरात जे काही आहे त्यातला काही भाग समाजाचं देणं आहे आणि हे देणं आपल्याला बुद्धविहाराच्या निर्मितीकरता द्यावं लागेल आणि त्यासाठी आपण सगळेजण तत्पर असाल एवढंच मी आपल्याला सांगते. आणि मला बोलण्याची संधी दिली. लाखांदूरमध्ये मी पहिल्यांदा आले आणि आपल्या सगळ्यांशी संवाद साधता आला. मी स्वतःला धन्य समजते.